CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
स्पिनिंग मिल कामगार युनियनचा निवडणुकीत काकडे गटाचा दणदणीत विजय, सर्वत्र जल्लोष. तालुक्यातील नयाकुळ येथील सूर्यआभा स्पिनिंग मिल येथे पार पडलेल्या कामगार युनियनच्या निवडणुकीत झामेश्वर काकडे गटाचा संलग्न तीनदा दणदणीत विजय झाल्यामुळे कामगारांच्या हिताचे पाच प्रतिनिधी तिसऱ्यांदा बहुमताने विजयी झाले. यात शांताराम मुलकर, सरिता चौरे, राजेश वाहने, चरण रागडाले आणि हर्षल मानापुरे यांचा समावेश असून हे प्रतिनिधी सहकार भारतीचे असल्यामुळे कामगारांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. सहकार भारती प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करीत असल्याचे स्पष्ट झाले आहे. विजयी उमेदवारांच्या उपस्थितीमध्ये मान्यवरांनी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. त्यानंतर गुलालाची उधळण करीत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी सहकार भारतीचे भारतीचे महाराष्ट्र राज्य महामंत्री विवेक जुगाडे, कामगार राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, सहकार भारतीचे नागपूर विभाग प्रमुख संजय कुमार रोकडे, सहकार भारतीचे जिल्हाध्यक्ष नंदू कनेहेर आणि सामाजिक, साहित्यिक आणि सहकार भारतीचे झामेश्वर काकडे उपस्थित होते. सर्वांनी झामेश्वर काकडे यांचे अभिनंदन केले. झामेश्वर काकडे हे पारशिवनी तालुक्यातील हिंगणा येथील रहिवासी असून तेव्हा त्यांची परिस्थिती हलाखीची होती. तेव्हा येण्याकरिता रोड नव्हते. त्यावेळी झामेश्वर काकडे हे सायकलने कंपनीमध्ये जाणे येणे करायचे, पण त्यांनी आपले मनोबल खचू न देता कंपनीमध्ये रेग्युलर येणे जाणे ठेवले. पण तेव्हा त्यांचा स्वभाव होता तो आजही आहे. त्यांना आजही कोणीही मिळाला तर भाऊदादाशिवाय झामेश्वर काकडे बोलत नाहीत. यावेळी सूर्याबा कंपनीचे उपाध्यक्ष सौरभ सक्सेना, सहाय्यक व्यवस्थापक गौतम मुनी उपस्थित होते. विनोद भक्ते, प्रमोद तिवारी, सुनील राखडे, मंगेश धर्मे, नितेश तळेकर, मुरलीधर महाजन, गोपाल चिखले, विलास बडीपात्रे, नरेंद्र डिगे, सुधाकर गावंडे, लीलाधर वाणी, विनायक सहारे, आनंद गोंडाने, रणजित मेढे यांनी अथक परिश्रम घेतले. सिटी इंडिया न्यूजसाठी सतीश साकोरे, पारशिवनी तालुका प्रतिनिधी, तसेच पारशिवनी शहर प्रतिनिधी प्रशांत सावरकर.